आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
महाड शहरात काही वर्षांपूर्वी उभारण्यात आलेल्या काँक्रिटीकरण रस्त्यांवर आता खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. या खड्ड्यांमुळे नागरिकांना दररोजच्या प्रवासात त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासनाने या समस्येवर उपाय म्हणून डांबरीकरण करून केवळ खड्डे बुजवण्याचे काम सुरू केले आहे, जे तात्पुरते आणि अल्पकालीन उपाय म्हणून समजला जातो. या पार्श्वभूमीवर मुंबई गोवा महामार्गाचे काम अद्याप अर्धवट स्थितीत आहे. या महामार्गावरही काँक्रिटीकरणाचे काम सुरू असून भविष्यात या रस्त्यांवरही खड्डे पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यावेळीही प्रशासन केवळ डांबरांचा वापर करून खड्डे बुजवण्याचे काम करेल अशी भीती नागरिकांमध्ये पसरली आहे. प्रशासनाला माहिती असून काँक्रिटीकरणाचे रस्ते दीर्घकाळ टिकत नाही, तरीही डांबरीकरणाचे तुलनेत कमी खर्चात आणि वेळेत काम पूर्ण करण्याचे उद्देशाने काँक्रिटीकरणावर भर दिला जातो. यामुळे नागरिकांच्या सुरक्षेची आणि सोयीची पूर्णपणे अवहेलना होत आहे. नागरिकांच्या मते प्रशासन केवळ तात्पुरते उपाय करून जनतेची फसवणूक करत आहे. रस्त्यांच्या दीर्घकालीन टिकावासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी दर्जेदार डांबरीकरणाचे काम करणे आवश्यक आहे.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझे महाड या न्यूज चॅनलच्या सगळ्या दर्शकांचं स्वागत करतोय. अर्थातच नवीन विषय, नवीन मुद्दा तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. सांगण्याचं तात्पर्य आता मंडळी, मी जिथे उभा आहे ते म्हणजे महाड शहरातल्या दस्तुरी नाका या परिसरामध्ये. माझ्या मागे आपण पाहू शकाल की हे जे डांबरीकरणाचे पॅचेस आपल्याला पाहायला मिळते, सुरुवातीलाच आपण दृश्य पाहिले असणार ते कॉन्क्रिटीकरणाच्या रस्त्यावरती. अर्थातच कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता आता खड्ड्यांच्या सापळ्यामध्ये पाहायला मिळतोय. त्यामुळे आता प्रशासनाने युक्ती लढवली आणि ती युक्ती म्हणजे डांबरीकरणाचे पॅचेस या ठिकाणी करण्यात आलेले आहे. मग मंडळी, प्रशासन नागरिकांना मूर्ख बनवतो एवढं नक्की झालेलं आहे. जर पहिलंच तुम्हाला माहित आहे कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते हे टिकणार नाहीत, मग डांबरीकरणाचे रस्ते का उभारले नाही? प्रशासनाला माहिती आहे तरी प्रशासनाने नागरिकांना मूर्ख बनवलेलं आहे. जनतेचा टॅक्स वगैरे वगैरे वसूल करतायत, मग जनतेला चांगल्या रस्त्यांचं किंवा इतर इतर गोष्टी असतील ते चांगल्या दर्जाचे का देत नाही प्रशासन? हाच सवाल आहे. म्हणजे ताजं उदाहरण आहे, ताजं उदाहरण. आता अनेक वर्षांपासून मुंबई गोवा महामार्गाचं काम हे रखडलेलं आहे, मात्र प्रशासनाने त्या ठिकाणी देखील कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता उभारलेला आहे.
प्रशासनाला माहित आहे की काँक्रिटीकरणाचा रस्ता फार काही टिकणार नाहीये, फार काळ टिकणारा नसणारा रस्ता आहे, तरीही काँक्रिटीकरणाचा रस्ता उभारलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये जर मुंबई गोवा महामार्गावरती काँक्रिटीकरणाच्या रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य झालं, मग प्रशासन त्या ठिकाणी देखील डांबरीकरण पॅचेस लावणार एवढं नक्की. मग प्रशासन नागरिकांचा विश्वासघात का करतोय, हाच प्रश्न आहे मंडळी. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.